चांगले निर्णय घेण्यासाठी मानसिक तंत्रे. आयुष्यात छोटे असो वा मोठे, प्रत्येकाला निर्णय घ्यावे लागतात. काही निर्णय सहज घेतले जातात, तर काहींसाठी खूप विचार करावा लागतो. चांगले निर्णय घेण्यासाठी मनाची योग्य तयारी असणे आवश्यक आहे. मानसशास्त्रात अशा काही तंत्रांचा अभ्यास केला जातो, जे प्रभावी निर्णय घेण्यासाठी मदत करू शकतात. या लेखात आपण या मानसिक तंत्रांचा सखोल अभ्यास करूया. नंबर 1, निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमागील मानसशास्त्र. मानवाचे मेंदू वेगवेगळ्या प्रकारच्या माहितीवर प्रक्रिया करून निर्णय घेतात. यामध्ये भावनिक, तर्कशुद्ध आणि सामाजिक घटकांचा मोठा सहभाग असतो. निर्णय प्रक्रियेमध्ये खालील घटक महत्त्वाचे ठरतात. भावना आणि तणाव. तणावाखाली घेतलेले निर्णय अयोग्य ठरू शकतात. भावनिक समतोल राखणे आवश्यक आहे. माहिती संकलन. योग्य निर्णयासाठी पुरेशी माहिती गोळा करणे महत्त्वाचे आहे. पूर्वग्रह, बायस. आपल्या मनात पूर्व अनुभवांवर आधारित असलेले विचार आणि धारणा निर्णयावर परिणाम करतात. पर्यायांचे मूल्यमापन. उपलब्ध पर्यायांचा बारकाईने अभ्यास केल्यास चांगला निर्णय घेता येतो. नंबर 2, चांगले निर्णय घेण्यासाठी मानसिक तंत्रे. स्वतःच्या विचारशक्तीचा विकास करा. आपले विचार स्पष्ट आणि तार्किक असतील तर निर्णय घेणे सोपे जाते. यासाठी खालील तंत्रे उपयुक्त ठरतात. चिंतन आणि आत्मपरीक्षण. आपल्या विचारांची चिकित्सा करणे आणि आत्मपरीक्षण करणे गरजेचे आहे. तार्किक विचारसरणी. कोणत्याही समस्येचा सर्व बाजूंनी विचार करून निष्कर्ष काढणे. सर्जनशीलता वाढवा. विविध दृष्टिकोनातून विचार करणे, जेणेकरून वेगवेगळे पर्याय उपलब्ध होतील. भावनांवर नियंत्रण ठेवा. भावनांवर ताबा ठेवणे महत्त्वाचे आहे, कारण अतिभावनिक होऊन घेतलेले निर्णय चुकीचे ठरू शकतात. हे टाळण्यासाठी माइंडफुलनेस आणि ध्यान. ध्यान आणि मानसिक एकाग्रतेच्या तंत्रांचा वापर करावा. भावनांची नोंद ठेवा. आपल्या भावना आणि त्यांचा प्रभाव ओळखणे आवश्यक आहे. उत्स्फूर्त निर्णय टाळा. अचानकपणे कोणताही मोठा निर्णय घेऊ नका. सर्व पर्यायांचा विचार करा. कोणताही निर्णय घेताना उपलब्ध पर्यायांचे मूल्यांकन करणे आवश्यक असते. स्वतःला प्रश्न विचारा, हा निर्णय दीर्घकालीनदृष्ट्या योग्य आहे का? प्रत्येक पर्यायाचे फायदे आणि तोटे लिहून घ्या. सल्लामसलत करा. इतरांचा दृष्टिकोन ऐकणे फायदेशीर ठरू शकते. मानसिक मॉडेल्सचा वापर करा. मानसशास्त्रात काही सिद्धांत आहेत जे निर्णय प्रक्रियेस मदत करतात. 80/20 नियम, पॅरेटो प्रिन्सिपल. 80% परिणाम 20% कारणांमुळे घडतात. त्यामुळे कोणत्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करावे हे ठरवता येते. प्रतिक्रिया विलंब, डिले रिस्पॉन्स. कोणताही मोठा निर्णय तात्काळ घेण्याऐवजी काही वेळ थांबून घ्या.
स्वपूर्वग्रह तपासा. स्वतःच्या पूर्वग्रहांचा अभ्यास करून तटस्थपणे निर्णय घ्या. नंबर 3, चुकीच्या निर्णयांपासून बचाव करण्यासाठी उपाय. ग्रुप थिंक टाळा. समूहामध्ये काम करताना बऱ्याचदा लोक बहुसंख्यांच्या मतानुसार निर्णय घेतात, जे कधीकधी चुकीचे ठरू शकते. यासाठी स्वतंत्र विचारसरणी ठेवा. तटस्थ विश्लेषण करा. असंमत लोकांचे म्हणणे ऐका. दुष्परिणामांचा विचार करा. कोणत्याही निर्णयाचा भविष्यात होणारा परिणाम लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. यासाठी वर्स्ट केस सिनारिओ विचारसरणी. निर्णय चुकीचा गेला तर काय होईल याचा अंदाज घ्या. दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवा. अल्पकालीन फायदे लक्षात न घेता दीर्घकालीन परिणामांचा विचार करा. अति आत्मविश्वास टाळा. कधी कधी अति आत्मविश्वासामुळे चुकीचे निर्णय घेतले जातात. हे टाळण्यासाठी तथ्यांवर आधारित निर्णय घ्या. इतरांचा सल्ला घ्या. संपूर्ण माहिती मिळेपर्यंत निर्णय घेऊ नका. नंबर 4, योग्य निर्णय घेण्यासाठी उपयोगी मानसशास्त्रीय दृष्टिकोन. संगतीचा प्रभाव, फ्रेमिंग इफेक्ट. एखाद्या निर्णयाची मांडणी, फ्रेमिंग त्याचा परिणाम ठरवते. उदाहरणार्थ, ही योजना 90% यशस्वी आहे असे सांगितल्यास ती अधिक आकर्षक वाटते, परंतु यामध्ये 10% अपयशाची शक्यता आहे असे सांगितल्यास ती धोकादायक वाटू शकते. पर्याय संतुलित करणे, बॅलन्सिंग प्रॉज अँड कॉन्स. अंतर्गत आणि बाह्य घटकांचा विचार करा. स्वतःचे प्राधान्यक्रम ठरवा. वेळोवेळी पुनरावलोकन करा. संकट व्यवस्थापन, क्रायसिस मॅनेजमेंट. कधीकधी निर्णय अचानक घ्यावे लागतात. अशावेळी मन शांत ठेवा. तत्काळ प्रतिक्रिया देऊ नका. लहान निर्णयांपासून सुरुवात करा. चांगले निर्णय घेण्यासाठी योग्य मानसिक तंत्रे वापरणे आवश्यक आहे. तार्किक विचार, भावनिक समतोल, योग्य माहिती संकलन आणि पर्यायांचे मूल्यमापन या सगळ्यांचा समतोल राखल्यास योग्य निर्णय घेता येतो. मानसशास्त्रातील सिद्धांताचा वापर करून आपली निर्णय क्षमता सुधारली जाऊ शकते. कोणत्याही निर्णयापूर्वी योग्य तंत्रांचा वापर करून विचारमंथन करणे हा एक प्रभावी उपाय ठरतो. त्यामुळे विचारपूर्वक आणि समतोल पद्धतीने निर्णय घेणे हीच खरी यशस्वीतेची गुरुकिल्ली आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.